Sanjaynagar police Thane हद्दीतील बालाजीनगर येथील बंद फ्लॅट चोरट्याने फोडून आतील 3,51,000 रुपयांचा ऐवज लंपास करून पोबारा केला. ही घटना रविवार दिनांक 10 रोजी सायंकाळी 4:30 ते सायंकाळी 7:30च्या दरम्यान घडली. याबाबत रणजित सिंग रामसिंग राजपूत, राहणार शीतल प्लाझा अपार्टमेंट, बालाजीनगर नजीक कुपवाड रस्ता, SANGLI यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. घटनेची माहिती अशी की फिर्यादी रणजित सिंग राजपूत यांची गॅस एजन्सी आहे. दिनांक 10 रोजी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास ते काही कामानिमित्त घरास कुलूप लावून बाहेर गेले होते. सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास ते परत आले. दरम्यानच्या कालावधीत चोरट्यांनी फ्लॅटला लावलेले कुलूप तोडून आत प्रवेश केला. आतील कपाटातील 10 तोळे 2 ग्रॅम वजनाचे दागिने तसेच रोख रक्कम 70,000 असा 3,51,000चा ऐवज लंपास केला. चोरीची बाब सायंकाळी फिर्यादी राजपूत यांच्या निदर्शनास आली. त्यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sanjaynagar.